शेतातील वाहून जाणारे पावसाचे पाणी विशिष्ट पद्धतीने बोअरवेल व विहिरीमध्ये सोडून जल पुनर्भरण करता येते, याचे आदर्श उदाहरण तळोदा शहरात पाहायला मिळाले आहे. पावसाच्या पाण्याची साठवण करण्यासाठी तळोदा शहरातील डॉ.सूर्यकांत पंजराळे यांनी आपल्या शेतात rainwater harvesting केले असून यामुळे शेतातून वाया जाणारे पावसाचे पाणी भूगर्भात सोडण्यासाठी त्यांना यश मिळत आहे. डॉ. पंजराळे यांनी तळोदा समाचारशी बोलताना माहिती दिली आहे की, शेतात असलेल्या बोअरवेलला रिचार्ज करण्यासाठी बोअरवेलजवळच 4 ते 6 फूट आकाराचा खड्डा करून तेथील गेसिंग पाईपला चिऱ्या पाडावेत. त्यानंतर गेसिंग पाईपच्या अवतीभोवती लोखंडी जाळी बसवावी, जेणेकरून स्वच्छ पाणीच आत येईल. त्यानंतर खड्डा भरताना त्यात वरच्या भागात लहान दगडगोटे, वाळू, विटांचे तुकडे आणि कोळसा यांचे थर देऊन खड्डा भरावा. एवढंच नाही तर डॉ. पंजराळे यांनी आपल्या शेतातील विहिरीत सुद्धा जल पुनर्भरणाची व्यवस्था केली आहे. यामुळे पाण्याची पातळी वाढवता येत असल्याचे त्यांनी सांगितले. कमी पावसामुळे भूमिगत जलस्रोतांची पातळी कमी होत आहे. तसेच नियोजन नसल्याने पावसाचे पाणीही वाहून जाते. यामुळे प्रत्येकाने rainwater harvesting केल्यास पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल. यामुळे आपण देखील आपल्या शेतात, घरात पावसाचे पाणी शुद्ध करून बोअरवेल व विहीर रिचार्ज करण्याचे आवाहन त्यांनी जनतेस केले आहे.
Rainwater harvesting ट्यूबवेलमध्ये जल पुनर्भरण करण्यासाठी ट्यूबवेलच्या साईडला 3 ते 4 फूट खोल खड्डा खोदायचा आहे. त्याला केसिंग पाईपाला पाणी जाण्यासाठी चिऱ्या पाडायच्या आहेत व फिल्टर बनवून त्याच्यात स्वच्छ पाणी जाईल ही काळजी घ्यायची आहे. कुठल्याही परिस्थितीत खराब पाणी ट्यूबवेलमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची. संपूर्ण शेताचे पाणी हे खड्ड्याच्या साईडला ट्यूबवेल केलेलं आहे, त्याच्यात येते आणि ते पूर्णतः ट्यूबवेलमध्ये जाईल अशी व्यवस्था केली आहे. डॉ.सूर्यकांत पंजराळे, तळोदा, जिल्हा नंदुरबार.